सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत येथे आज ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व मुस्लिम बांधवांनी सकाळी ईदगाह मैदान या ठिकाणी सामूहिक प्रार्थना केली. यावेळी आगामी काळामध्ये देशावरील सर्व संकट दूर होऊ दे, सर्वांना सुखी समाधानी ठेव अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. आमदार रोहित पवार आणि आमदार निलेश लंके हे देखील या ठिकाणी यांच्यासह अनेक मान्यवर राजकीय क्षेत्रातील सर्वांनी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी हिंदू बांधव शुभेच्छा देतात.
هما إلا فرجته، ولا دينا إلا أديته، ولا مريضا إلا شفيته، ولا مسافرا إذا بلغت وحفظته، ولا حاجة من.
ही शेकडो वर्षांची परंपरा आजही कर्जतमध्ये जपण्यात आली होती. मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित राहून ईदच्या शुभेच्छा सर्वांना देत होते.
या ठिकाणी रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. तात्या डेरेंनी सांगितलं कर्जतचं वैशिष्ट्य की हिंदू आणि मुस्लिम हे कर्जत शहरामध्ये भावाभावासारखे राहतात, कुठलाही सण असो. आज मागच्या आठवड्यातच प्रवीण दादा घुले पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दिंडी सोहळ्याचा सांगता आणि इफ्तार पार्टी आयोजित केलं होतं. त्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव एकमेकांनी वारकरी हे एक गोळ्या मेळ्यांनी जेवण भोजन केलं. असे हे कर्जतचं वैशिष्ट्य. त्यामुळे या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना श्री संत सद्गुरू गोदड महाराज जन्मस्थळ, श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ आणि दिंडीचे मार्गदर्शक प्रवीण दादा घुले पाटील मित्रमंडळ यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि यांच्या वतीने मस्जिदीला 1001 बक्षीस मी देणगी देतो.
धन्यवाद.
आमच्या छोट्या छोट्या बालकांनी कुराणचं पूर्ण पठण या निमित्तानं केलं की जेणेकरून सगळीकडे शांती आणि अमन राहावा आणि सगळ्यांनाच सुखाचे समृद्धीचे जे दिवस राहावेत, भाईचारा राहावा, एक कुटुंब म्हणून आपण या निमित्तानं एकत्र राहिलं पाहिजे, ही सद्भावना ठेवून आपण सर्वांनी जे उपास ठेवले आणि उपासाच्या माध्यमातून जे पुण्य आपल्या सगळ्यांच्या पदरामध्ये पडलं त्याचाही वाटा तुम्ही इतर ठिकाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं आमचे सर्व मुस्लिम बांधव दरवर्षी आणि सातत्यानं करत असतात. दोहाच्या माध्यमातून.
आज रमजान महिन्याचा
शेवटचा दिवस रमजान ईद च्या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथम या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या वतीनं, माझ्या राऊत कुटुंबाच्या वतीनं ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी फाळके आप्पांनी सांगितलं की हिंदू मुस्लिम या कर्जत शहरामध्ये हिंदूंचे सण असतील, मुस्लिमांचे सण असतील, अतिशय एकत्रितपणे गोळ्या मिळ्याने सर्वजण साजरे करण्याचं काम करतात. माझ्या शेजारी जे कदीर शेठ उभा आहेत त्यांच्या कुटुंबातील गुलाब नबी अनेक हिंदूंच्या लग्नामध्ये त्या ठिकाणी मंगलाष्टका म्हणण्याचं काम करायचे. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम एकत्रितचं दर्शन अनेक दिवसापासून या कर्जत शहर आणि तालुक्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा दीन दलित गोर गरीब महिला पुरुष यांच्यासाठी ज्यांनी ज्या क्रांती सुरू आहे महात्मा ज्योतिबा फुले, त्याच पद्धतीने सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांनी शिक्षणाची गंगा सर्वांसाठी आणली. त्या महात्मा फुलेंची आज जयंती सुद्धा आहे. रमजान ईद आणि महात्मा फुलेंची जयंती हा एक योगायोग चांगल्या प्रकारचा या ठिकाणी जुळून आलेले आहे. म्हणून माझ्या वतीनं, माझ्या राऊत कुटुंबियाच्या वतीनं, कर्जत शहरातील सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या पवित्र सणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित सर्व मुस्लिम बंधू, हिंदू बंधू या सर्वांचं प्रथमतः ईदच्या निमित्ताने मी हार्दिक असं स्वागत करतो. या पवित्र अशा भारत देशावरती आले त्या प्रत्येकाचा सामना हिंदू आणि मुस्लिम या सर्व भाई-भाईंनी एक विचाराने एक दिलाने केला.
वकील संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांना ईद मुबारक.
आज या ठिकाणी ईदगाह मैदानावरती नमाज पठणासाठी, दुवा मागण्यासाठी उपस्थित सर्व बांधव गेल्या एक महिनाभर अल्लाह तालाकडे प्रार्थना करून या ठिकाणी ज्या पृथ्वी तलावरच्या सजीव सृष्टी जीव असेल यांच्यासाठी आपण सर्वांनी दुवा मागितली. अतिशय वाखण्याजोगा हा विषय आहे. आणि आत्ताच नामदेव बापू असेल, प्रवीण दादा असेल, फाळके आप्पा असेल यांनी सांगितलं की कर्जत जामखेडमध्ये कर्जतमध्ये भाईचारा म्हणून हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य खरोखर वाखण्याजोगं आहे.
पवित्र अशा रमजान ईदच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं समतेची, स्वातंत्र्याची आणि बंधुताची शिकवण देणारा हा रमजानचा सण आज आपण कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत आहोत.
रमजान ईदच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालात. गेले महिनाभर आपण सर्वजण उपास करीत आहात आणि आज या ठिकाणी येऊन आपण सर्वजण दरवर्षी हा उत्सव साजरा करतो. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्याला रमजान ईदच्या मनापासून अशा शुभेच्छा देतो.
आज रमजान ईद निमित्त आपणा सर्वांना रमजान ईदच्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि
बंधूंना शुभेच्छा.
और अब सब जमात की जानिब से उनके यहाँ पर गुलपोशी की जाएंगी. पहले नीलेश
मरहूम इनके जानिब से एक खिड़की जो
जो कैंडिडेट है वो नीलेश लंके साहब, इन सबको क्या है तो आप सब जानते होंगे कि पारनेर तालुके के आमदार है, लेकिन कोविड के ज़माने में इन्होंने जो काम किया, दुआ करते हैं.
उपस्थित असणारे सर्वच आपले मुस्लिम बांधवांना तसंच सर्व समाजाच्या लोकांना मी ईदच्या शुभेच्छा देतो. हा पवित्र सण हा फक्त सुरुवात असेल आणि आजपासून पुढे अख्खं वर्ष हे तुम्हाला सुख आणि समृद्धी देव अशी मी प्रार्थना सुद्धा इथं करतो. थोडासा उशीर झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. अशाच आपल्या काही मुस्लिम बांधवांशी चर्चा दुसऱ्या गावामध्ये करत होतो, तिथं थोडासा उशीर झाला, पण ऊन असताना सुद्धा तुम्ही थांबलात त्यासाठी मी मनापासून आभार. खरं तर मी विनंती एवढीच करेन की माझ्याबरोबर निलेश भाऊ लंके आलेले आहेत. कोविड काळामध्ये त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता, न धार्मिक भेदभाव करता, न कुठल्या जातीय भेदभाव करता तिथं लोकांना सेवा दिली. जो कुठला व्यक्ती तिथं येतो माणुसकीच्या नात्याने तिथं त्यांना सेवा दिली. कर्जत आणि जामखेडमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून याच विचाराने समानता, एकता, बंधुभाव इथं करोनाच्या काळामध्ये सेवा आपण सर्वजण देतो आणि हाच खऱ्या अर्थाने आपल्या भारतीयांचा विचार आहे. सगळ्यांना समान संधी द्या, कुठलाही भेदभाव तिथं करू नका. असा व्यक्ती लोकसभेमध्ये तुमचं आमचं सगळ्यांचं प्रतिनिधित्व तिथं ते करणार आहेत. ते आजच खरं तर निवडून आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो, उद्याच्या काळामध्ये सर्व समाजासाठी, मुस्लिम बांधव असू द्या, इतर समाजासाठी दिल्लीमध्ये आपण प्रश्न मांडावेत, अडचणी ज्या कुठल्या असतील त्या तिथं सोडवाव्यात आणि विकासासाठी आपण या भागामध्ये आणि आपल्या या मतदारसंघामध्ये सहकार्य करावं. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं तुम्ही कोविडमध्ये कुठला भेदभाव न करता एका विचाराने, माणुसकीच्या नाताने तुम्ही सगळ्यांना तिथं सेवा दिली, तशीच सेवा या मतदारसंघामध्ये आपल्या माध्यमातून येत्या काळामध्ये होईल असं इथं विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मी ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा येणारं हे वर्ष तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबियाला खूप सुख आणि समृद्धी आणेल. आणि जाता जाता एवढंच आहे की आपला मतदानाचा हक्क कोणाला द्यायचा तो तुमचा निर्णय, पण तो अतिशय पवित्र हक्क आहे. त्यामुळे तुम्ही असाल, तुमच्या घरातले सर्व मान्यवर असतील, सगळ्यांना तो हक्क 13 तारखेला, 13 मेला तो फक्त इस्तेमाल करण्यासाठी सांगावं आणि योग्य अशा व्यक्तींना लोकसभेला तिथं पाठवण्यासाठी एक मतदान त्या व्यक्तीला स्वतःच तिथं द्यावं, एवढीच विनंती इथं करतो.
सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना आणि सर्वच समाजातील बांधवांना ईदच्या सदिच्छा शुभेच्छा, ईद मुबारक.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.